नमस्कार, आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. आत्ताची ब्रेकिंग न्यूज. मालेगाव तालुक्यात शेलू फाट्यावर घडला भयानक आगीचा तांडव. शंतनू एंटरप्राइजेस हे दुकानचे मालक वैजनाथ काशीनाथ तायडे असून यांच्या स्थित असलेल्या कलरच्या दुकानाला पहाटेच्या सकाळी पाच वाजता मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. लागलेल्या भयानक आगीत झाले एक करोड रुपयाचे नुकसान. या दुकानात प्लंबिंग, दरवाजे, हार्डवेअर तसेच संपूर्ण कलर पेंटचे साहित्य जळून झाले खाक. तसेच बाजूला म्हशीचा गोठ्याला सुद्धा आग लागून दोन म्हशी होरपळून निघाल्या. तसेच दुचाकी गाडी सुद्धा संपूर्णपणे जळाली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुकान मालकाने अग्निशमन दलाला कॉल वेळीच न लागल्यामुळे नाराजी व्यक्त केली. अग्निशमन दल पोहोचून संपूर्ण आगीवर नियंत्रण मिळवून पुढील अनर्थ टळला. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
आणि त्यांच्यावर प्रभाव पडेल ना आपल्या मीडियाला जेव्हा बातमी दिली त्याच्या याच्यावर हे होईल, त्याचा प्रभाव पडेल ना.
दादा, ही घटना किती वाजता घडली आणि तुमचं नाव काय आहे?
माझं नाव वैजनाथ काशीनाथ तायडे आहे. माझ्या दुकानात नाव शंतनू एंटरप्राईज आहे. ही घटना सुमारे पाच वाजता मला कळालं, फोन आला की दुकानात आग लागली म्हणून. मी पाच वाजताच्या सुमारास इथं आलो, त्यावेळेस आग आगीचा जास्त प्रभाव दिसला. त्यामुळे मग अग्निशामक दलाला फोन केला, पण त्यांनी थोडा उशीर झाला. तोपर्यंत दुकान पूर्ण पेटलं होतं.
या दुकानाचं नाव काय होतं आणि हे दुकान कोणत्या ठिकाणी होतं?
हे दुकान शेलू फाटा मालेगाव इथं होतं. दुकानात नाव शंतनू एंटरप्राईज होतं.
बरं, या दुकानात माल कशाचा होता?
दुकानात माल एशियन पेंट पेंट होता, एशियनचा पेंट होता, इलेक्ट्रिकल आणि प्लंबिंगचं कंस्ट्रक्शनचं टोटल सामान होतं, हार्डवेअर होतं.
आणि नेमकी ही आग कशी लागली आणि तुम्हाला कसं समजलं?
आग कशी शॉर्ट सर्किटमुळे लागली असं प्राथमिक अंदाज आहे, पण आम्हाला सकाळी पाच वाजता कळालं.
बरं, या दुकानामध्ये अंदाजे अं, किती लाख रुपयाचं नुकसान झालं?
दुकानात एक शेअरच्या पुढं याच्यात मटेरियल होतं.
हा,
एक करोडच्या पुढे मटेरियल होतं दुकानामध्ये.
बरं, अग्निशमन दलाला तुम्ही कॉल केला होता?
हो, फोन केला होता, पण फोन काय लागला नाही. बाकीच्या लोकांनी फोन केल्यानंतर मग गाडी आली, उशिरा आली,
हा.
त्यामुळे थोडा टाईम गेला होता.